राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक 15 बातम्या. शेतकऱ्यांसाठी मोफत वीज आणि महिलांना देणार 3 सिलेंडर. राज्याच्या आजच्या अर्थसंकल्पात घोषणांचा वर्षाव होणार. शिखर बँक प्रकरणी अजितदादांच्या क्लीन चिटला ईडीचा विरोध. ईडीच्या मध्यस्थी अर्जालाही EOWचा आक्षेप. आणीबाणीच्या उल्लेखानंतर सत्ताधारी विरोधकांत जुंपली. नीट मणिपूरच्या प्रश्नावरून केंद्र सरकारला घेरण्याचा इंडियाचा प्रयत्न. तर मराठा समाज मागासलेला कसा, याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद. राज्यातील 48 खासदारांपैकी 26 खासदार मराठा समाजातील. वृद्धांना केंद्र सरकार देणार मोफत उपचार, संसदेत राष्ट्रपती मुर्मू यांचे प्रतिपादन. मुख्यमंत्री कोण, आघाडीत कळीचा मुद्दा. उद्धव ठाकरेंकडून वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न. पंकजा मुंडेंचे पुनर्वसन होणार. विधान परिषदेच्या 5 जागांसाठी 11 नावांवर चर्चा. दरडोई उत्पन्नात महाराष्ट्राची घसरण. गुजरातने महाराष्ट्राला मागे टाकले. आर्थिक पाहणी अहवालातील वास्तव. अमेरिकेतील तेलुगू विद्यार्थ्यांचे प्रमाण चौपट. तेलुगू ही अमेरिकेतील 350 भाषांपैकी 11वी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा. शेतकरी कर्जमाफी, नीट ड्रग्ज गाजणार. विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीचे रंग. सरकारच्या कोंडीचा विरोधकांकडून प्रयत्न. आता एकच पिन करेल सर्व फोन चार्ज. सर्व कंपन्यांना द्यावा लागेल एक समान चार्जिंग पोर्ट. सरकार करणार नियम. 10% दिलेले आरक्षण रद्द करण्यासाठी लढा. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते. सगळे सोयऱ्यांना कुणबी नोंदी मिळू देणार नाही. चंद्रयान 4चे 2 टप्प्यात लॉन्चिंग. अंतराळात जोडणार पार्ट्स, इस्रो प्रमुखांचा खुलासा. जरांगे यांच्या मातोरी गावात तुफान दगडफेक, 8 जण जखमी. लक्ष्मण हाके यांच्या अभिवादन रॅलीतील डीजेचे झाले निमित्त. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.